Swami Vivekanand यांची प्रेरणादायी कथा. स्वामी विवेकानंद हे भारतीय युवांसाठी सदैव प्रेरणास्थान आहेत. शिकागो येथील धर्मसंसदेत त्यांनी दिलेले "Sisters and Brothers of America" हे उद्गार ऐकताच संपूर्ण जग भारावून गेले. परंतु त्यांच्या जीवनातील एक प्रसंग खूप मोठा धडा देतो. एकदा स्वामी विवेकानंद नदीकाठी ध्यान करत बसले होते. काही मुलं बाजूला गोफणीतून दगड मारत होती. ते दगड पाण्यात पडत होते आणि त्यामुळे पाण्यात लहरी निर्माण होत होत्या. त्यामुळे स्वामीजींना ध्यान लावता येत नव्हतं. त्यांनी त्या मुलांना विचारलं, तुम्ही दगड पाण्यात का मारता? मुलांनी उत्तर दिला, आम्हाला मासे मारायचे आहेत, पण एकही मासा लागत नाही. स्वामीजी शांतपणे म्हणाले, कारण तुम्ही एकाग्र नाही. तुम्ही सतत दगड बदलता, पाणी सतत हलतं, त्यामुळे माशावर लक्ष लागत नाही. जर तुम्ही शांतपणे एकाच ठिकाणी लक्ष केंद्रित केलं तर मासा नक्की लागेल. ही गोष्ट ऐकून मुले थक्क झाली. विवेकानंद म्हणाले, मुलांनो, जीवनात यश हवे असेल तर एकाच ध्येयावर एकाग्र राहा. विखुरलेल्या मनाने यश मिळत नाही. शिक्षण, एकाग्रता, संयम आणि सातत्य हेच यशाचे खरे रहस्य आहे. विवेकानंदांनी शिकवलेली ही शिकवण प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेरणादायी ठरते.